किती आहे वर?
हे बघा आमचं कळसुबाई शिखर. आणि आईने काहीतरी शोधलंय नवीन. कुठे काय मध?
हं?
कुठे मुळे?
इथं चावल बिवल ते बघ.
चावल? त्याचा चावायचा अधिकार आहे आई. मस्त आहे. थांब थांब थांब.
हेच काढले.
हा ना, ते जास्त.
मी पाहिलं होता तेव्हा बारीक होता, तू गेला तेव्हा.
हम्म. खायचे का तुला?
ते आला काढत होतो, काढ नाही तर मरते.
चल काढू आपण. धर भरत. हा काय मध नाही जास्त.
हं?
नाही काय जास्त मध
पण तुंबून गेला आता त्या.
नाहीच आहे तर काय करते तुला?
हम्म, काय नाही रे, जाऊ दे, बसू दे बसू दे, त्यांना काहीच नाही.
बरं इकडे.
काय नाही रे, नाही आहे नाही आहे, काहीच नाही.
हं?
हम्म? नाही ना, मासे नाही आहेत मला. हम्म, काहीच नाही काय.
मग जाऊ दे.
हम्म, जाऊ दे, बसू दे बसू दे, नको.
जाऊ दे बिचारी पिल्ल बरे बरे. अगं चावा एक तरी.
फळकाला सावा
<laughs> चावत नाही काय. चल बरं, काहीच नाही तयार होत आहे ना.
अंडी नाही तर. हा, मग जाऊ दे.
हम्म? गाडी
हं?
गाडी लागली
हा की त्याच्यात मध असेल आता.
नाही ना काय.
मग मध असेल आता मस्त पोटा पोळा झाला.
अगं आई आताशी ते तयार झालंय त्यांचं जास्त काय
राहू दे.
बारीक गरीब माणसाची एक चावली नाही बरं.
बरं.
काहीच नाही तर आपण नाराज झालोय. निघू आपण. चल.
माझं माझं छोटंसं घर.